नमस्कार, मी राजेश सदाशिव शिरसाट, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाहतूक विभाग कल्याण. गणेश विसर्जनाच्या शेवटच्या दिवशी दिनांक 17/9/24 रोजी कल्याण दुर्गाडी गणेश घाट येथे मोठ्या प्रमाणावर गणेश विसर्जन होत असते. सदरचा गणेश उत्सव हा शांततेत पार पडावा व नागरिकांना असुविधा होऊ नये याकरिता माननीय पोलीस आयुक्त श्री डुमरे सर, माननीय सहपोलीस आयुक्त श्री चव्हाण सर व माननीय DCP Shri Shirsat sir यांच्या आदेशान्वये सदर उत्सवामध्ये काही वाहतुकीचे फेरबदल करण्यात आलेले आहेत. सदरचे फेरबदल खालीलप्रमाणे: कोनगावकडून दुर्गाडी मार्गे कल्याण शहराच्या दिशेने येणारी सर्व प्रकारची हलकी वाहने वाडेकर चौक, आधारवाडी चौकातून इच्छित स्थळी जातील. कोळशेवाडीकडून कोनगावच्या दिशेने जाणारी सर्व हलकी वाहने गोविंदवाडी बायपास नाक्यावरून डावीकडे वळून गोविंदवाडी मार्गे इच्छित स्थळी जातील. तसेच कोनगाव बाजूकडून डोंबिवली, मानपाडा, कल्याण फाटा, शिळफाटा दिशेने जाणारी सर्व हलकी वाहने दुर्गाडी पुलाकडून दुर्गाडी गोविंदवाडी बायपास मार्गे इच्छित स्थळी जातील. तसेच कोनगाव गणेश घाट, दुर्गाडी गणेश घाट येथील सर्व गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकांमध्ये रहदारीची कोंडी झाल्यास नमूद मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्ग म्हणून कल्याण शहरातून गांधारी पूल मार्गे येवई नाकाकडे कल्याणकडे येण्यासाठी येवई नाकावरून गांधारी पूल मार्गे इच्छित स्थळी जातील. त्याचप्रमाणे जड अवजड वाहने व सार्वजनिक बसेसना कल्याण शहरात प्रवेश बंद राहील. कल्याण शहरांतर्गत मार्गावरून जड अवजड वाहनांचे वाहतुकीस मूर्ती विसर्जनाच्या दिवशी सकाळी 8 वाजतापासून गणेश मूर्ती विसर्जन कार्यक्रम संपे पावेतो पूर्णपणे मनाई करण्यात येत आहे. कल्याण शहरात येणाऱ्या सर्व प्रकारच्या सार्वजनिक बसेसना दुर्गाडी, लाल चौकी, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे प्रवेश बंद करण्यात येत असून सदर बसेस गोविंदवाडी बायपास, पत्रीपूल, वल्लीपूर, गुरुदेव हॉटेल मार्गे कल्याण स्टेशन व ST आगार येथे जातील. तसेच मुरबाड रोडच्या येणाऱ्या बसेस या प्रेम ऑटो सर्कल येथे प्रवेश बंद करण्यात येत असून सदर buses Birla college, Durgadi Govindwadi bypass, Patripul, Vallipir मार्गे कल्याण स्टेशन येथे जातील. तसेच मुरबाड रोडने येणाऱ्या बसेस यांना प्रेम ऑटो सर्कल येथे प्रवेश बंद करण्यात येत असून सदर buses Birla college, Durgadi Govindwadi bypass, Vallipur, Gurudev hotel या मार्गे कल्याण ST आगार येथे जातील व आपल्या इच्छित स्थळी जातील. सदरची अधिसूचना ही दिनांक 17/9/24 या दिवसापर्यंत अंमलात राहील.
सदर वाहतुकीमध्ये झालेले बदल कृपया नागरिकांनी सहकार्य करावं व सदरचा गणेश उत्सव शांततेत पार पडेल यासाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.